येत्या सत्तावीस तारखेला रविवारी भारतीय जनता पार्टीमध्ये आमचा प्रवेश करायचा निश्चित झालेला आहे. या प्रवेशाकरता माननीय मंत्री महोदय गिरीशजी महाजन, नाशिकचे ते देवयानीताई फरांदे, राहुलजी डिकरे, सीमाताई हिरे, भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी हे सर्वजण उपस्थित राहणार आहे. या प्रवेशामध्ये अजय बागुल असेल, मामा राजवाडे असेल, बाळासाहेब पाठक, शंभू बागुल व इतर काही इतर पक्षाचे काही नगरसेवक असा एकत्रपणे प्रवेश करायचा ठरलेला आहे. आणि तो प्रवेश नाशिक रावसाहेब थोरातगृह सभागृह या ठिकाणी एक वाजेला करण्याचा ठरवलेला आहे. तर निश्चितच हा भव्य दिव्य कार्यक्रम होईल. असं या कार्यक्रमाला लाख हजारोच्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित राहतील. या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर साधारण दीडशे डॉक्टर्स हे माननीय आमचे मित्र देवरे साहेब यांच्या माध्यमातून एकत्ररित्या प्रवेश करणार आहेत आणि तो एक नवीनच प्रवेश असेल.